नमस्कार. अद्रकीचे बेड कसे पाहिजे? जसं आपण सातारा साईडला पाहिले ते अद्रकीचे बेड वट्यासारखे पाहिजे, ते त्याच प्रकारे आपण खुलताबाद तालुका झरीमध्ये आलेलो आहे आपण. आणि त्याच प्रकारे जसं साताऱ्यात आहे तसं ह्या ठिकाणी हे वटे पहा तुम्ही कशी बेस्ट what, जसे हे बेड जसे काही वट्यासारखे बेड आहे. इथून तिथून सगळी पूर्ण अद्रक पहा एकदम लगे आपल्याला जसे मनामध्ये पाहिजे. म्हणजे अद्रकीचं जे खांड आहे, अद्रकीचं जे हे जी पोचली पाहिजे अद्रक, त्या प्रकारे अद्रक पोचण्या पोचण्यासाठी त्या अद्रकीला जागा भेटते. म्हणून याचे बेड प्रत्येक अद्रकीचे बेड वट्यासारखे पाहिजे. म्हणून ह्या ठिकाणी झरीला आपल्याला जीवन भाऊच्या शेतामध्ये वटे अद्रकीचे बेड चांगले होते दिसले, म्हणून आपण स्पेशल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केला. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी अद्रकीचे बेड असेच करायला पाहिजे, म्हणजे अद्रकीचं उत्पन्न चांगलं निघन. अजय भाऊ, तुम्ही बऱ्याचशा अद्रकी पाहिल्या, ह्या बे अद्रकीची बेड कशी वाटली तुम्हाला?
बरोबर. आलं पिकासाठी जसे आवश्यकता आहे बेडची तसे बेड आहे, एकदम भरपूर चांगले बेड आहे.
हां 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 हां
जीवन भाऊच्या शेतात आलतो आम्ही आज, व्हिजिट मारली, बघितलं.
हां
जसे आद आलं पिकाला जे आवश्यकता आहे बेडची तसे बेड आहे, आम्ही बघितले.
हां हां बे यानं अद्रकीला फायदा शंभर टक्के होतो.
शंभर टक्के होते.
हां. आणि याच्याकरता याच्याकरता अशा बेडसाठी सत्यम ॲग्रोचे प्रतिनिधी आणि सत्यम ॲग्रो वारंवार सांगत असतं की आपल्या शेतीच्या उत्पन्नासाठी चांगलं उत्पन्न येण्यासाठी काय पाहिजे, काय चांगलं पाहिजे, काय करायला पाहिजे, बेड कसे पाहिजे, बेडचे वटे कसे पाहिजे, हे बार बार सांगत असतं. पण शेतकरी तर काही लक्ष देत नाही. पण मग या अशा उत्पन्नापासून तरी लक्ष द्यायला पाहिजे. आणि असेच व्हिडिओ आणि अशाच माहितीसाठी आपण सत्यम ॲग्रो याला फॉलो करा आणि कंटिन्यू पाहत राहा.